शक्तिपीठ महामार्गाचं समर्थन करणारे कोण हे तपासावं लागेल, स्वाभिमानीचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी सवाल उपस्थित केला आहे. हरभरा MSP पेक्षा 400 रुपयांनी कमी दरानं विकला जातोय, सर्वच पिकांना कमी भाव दिला जातोय असं राजू शेट्टी म्हणाले. शेतकऱ्यांची फसवणूक करणं सरकारला महागात पडेल असा थेट इशारा राजू शेट्टींनी दिलाय.
जे शक्तिपीठ महामार्गाचं समर्थन करतायत ते नेमके बाधित शेतकरी आहेत की तथाकथित विकासाचे पुरस्कर्ते आहेत हे तपासून बघावं लागेल. देवाच्या नावानं भाविकांना लुटणे, प्रवाशांना लुटणे आणि शेतकऱ्यांच्या कवडीमोल जमिनी घशात घालणे आणि स्वतः भ्रष्ट मार्गाने पैसा कमवणे हाच उद्योग महाराष्ट्रातल्या काही राजकारण्यांचा, प्रशासनातल्या अधिकाऱ्यांचा आणि दलालांचा आणि ठेकेदारांचा झालेला आहे. म्हणून आमचा त्याला विरोध आहे. MSP राहिलं बाजूलाच, परंतु हरभरा MSP पेक्षा 400 रुपये कमी दरानं विकला जातोय. तुरीची अवस्था तीच आहे, कपासची अवस्था तीच आहे आणि सोयाबीन तर 1200 रुपये कमी दरानं शेतकऱ्याला विकावा लागला. तुमची अवकात नव्हती, तुमची क्षमता नव्हती, कारण मागच्या सरकारमध्ये सुद्धा Ajit Pawar अर्थमंत्री राहिले होते, म्हणजे राज्याच्या अर्थव्यवस्थेची खडानखडा त्यांना माहिती होती. तर मग तुम्ही अशी आश्वासनं का दिली? शेतकऱ्याला का गंडवलं, का विश्वासघात केला, का फसवलं? हा आमच्या शेतकऱ्यांचा त्यांना सवाल आहे.